आमच्या बापू आहेत, सर्व काँग्रेसचे मंडळी स्वतः झटून काम करत आहे. मला गाफील राहू नका. मी 20 तारखेला एक नंबरचं बटन तुतारी वाजवणारा माणूस तो दाबून भरघोस
सगळ्यात ऑडिओ चेक करने दो, ऑडियो चेक करने दो.
जरा साईडला सारखा दादा ना, चेकिंग करूया, लिंक आलेली आपली.
मतानं अरुणादेवी पिसाळ वहिनींना निवडून द्यावं एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभी इस पे कुछ होना नहीं चाहिए, अभी लिंक गया भाई, बंद नहीं होना चाहिए.
हाँ
ये 2 मिनट लिंक
सर्वांना विनंती आहे बरं का, अगदी तुम्ही जे उभे आहात ना तिकडे बसा. काय होते ती पाठीमागच्या लोकांना इकडे इकडे येता येत नाही. प्लीज तुम्हाला मला विनंती आहे, हे बघा पाठीमागचे सगळं सगळं तुंबलंय
मैं चेक करता हूँ, रुक, तू मत चेक कर, मैं करता हूँ चेक. ये लिंक पाठव मला पर्सनल जरा.
बरं का. आणि खुर्च्या त्या कोपऱ्यावर खुर्च्या तेवढ्या काढावं.
हे बघा, जे खुर्च्यावरती लोक बसलेत ना त्यांनी कृपया एकदा तुमच्या पाठीमागं वळून पहा, पाठीमागं काय चित्र आहे ते.
मेरे को भेज लिंक, मेरे को भेज व्हाट्सएप 9168 वाले
हाय बोले कौन सा?
कृपया आपणाला बसण्यासाठी कार्पेट टाकलेला आहे, आपल्या पाठीमागं भरपूर लोक उभे आहेत आणि कृपया डाव्या बाजूला या, कृपया डाव्या बाजूला या.
ये लिंक शेअर करा ना, चेकिंग चालू, चेकिंग चालू, चेकिंग चालू है, चेकिंग
यानंतर या ठिकाणी आपले विचार विजयसिंह देशमुख आपले थोडक्यात आपले विचार मांडत
चेकिंग
ऑडियो देखो भाई.
आहेत. कृपया जे जे वक्ते असतील त्यांनी 2-2 मिनिटं द्यावी ही विनंती.
चालू है काका, चेकिंग नेट आहे का 2 मिनिट? म्हणून मी इथे येत नव्हतो आहे यार.
कृपया खुर्च्या काढून घ्या बाजूला, विनंती आहे. या ठिकाणी पोलिसांच्याकडून एक सूचना आलेली आहे. MH 11 AS 6367, MH 11 BD 8922 आणि MH 11 BR 5394 आणि एक पल्सर आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, बेस पाठव, पाठव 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 लवकर sir. नेट आ गया उसका, नेट आ गया.
या गाड्या ज्या कोणाच्या असतील त्यांनी कृपया आपल्या गाड्या काढून घ्या, अन्यथा पोलीस टोचन लावून कारवाई करतील.
हाँ कनेक्टेड है, कनेक्टेड है.
कृपया खुर्च्यावाले साईडला या, पाठीमागं आपल्या
मैं मेरा डिस्कनेक्ट करू ना भाई,
हाँ डिस्कनेक्ट करो,
मागील गर्दी पहा.
टू डिवाइस.
आपणाला वारंवार सूचना केली जाते तरी आपण त्याचं पालन करत नाही.
सोडली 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 सोडली.
आपल्या खुर्च्यांच्या खाली कार्पेट आहे, आपण कार्पेट वरती बसू शकता.
कनेक्टेड आहे त्याला,
डिस्कनेक्ट कर दो ना.
इंटरनेट कनेक्ट हो गया ना त्याला.
थोडं पुढे सरकून बसावं
हाँ
हे सोड ना भावा कृपया,
अशी भारतीय बैठकीवरील सर्व सन्माननीय
आवाज आ रही है?
चेक करता हूँ.
मान्यवरांना विनंती. ॲडव्होकेट प्रतापसिंह देशमुख, अध्यक्ष, सातारा जिल्हा काँग्रेस सेवा दल.
ये भाई ये कवर पेज बदल
बता दे दो,
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या महाविकास आघाडीच्या
याला काय कवर पेज.
डिलीट मारता हूँ अभी के लिए, ठीक है? ये फिर से नेट गया,
मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे
हो दादा, लाव नेटचं बघा लाव, काय हे चाललंय चंट म्हणा.
काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट
बदल रहा भाई.
कवर पेज बदलायला, कवर पेज बदल भाई जल्दी.
या तीनही पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते
हे विहान त्याला कवर पेज पाठव एक.
मोबाइल से आपको बदलने आता क्या?
वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या तीन तालुक्यातून या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे सर्व
कैसे बदलेगा रे? आता चल, आता गेली लिंक, काय विषय.
कवर पेज नहीं चेंज करता है ना?
सर्व पत्रकार, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आपण आज या ठिकाणी महाविकास
मोबाइल से आपको आता है किसको चेंज करना है?
कवर पेज डिलीट करते हो अभी के लिए.
आघाडीच्या उमेदवार सौभाग्यवती अरुणादेवी शशिकांत पिसाळ
हाँ, वही वही देख रहा हूँ कैसे डिलीट होता है।
एडिट का ऑप्शन
यांच्या प्रचारार्थ त्यांना विजयी करण्यासाठी या कार्यक्रमाला आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
नहीं तो अभी अभी के लिए डिलीट डिलीट कर दे.
महाविकास आघाडीचे नेते आणि महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
अभी डिलीट नहीं हो रहा है, बात यह है कि कुछ भी डाल दूँ लाइव.
हाँ, इसका ले लेना, इधर का ले लेना भाई, ए भाई.
संस्थापक सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील, खासदार निलेशजी लंके हे मान्यवर आपल्याला या ठिकाणी येऊन आता मार्गदर्शन करणार आहे. बंधूंनो, आपण अनेक निवडणुकांना याच्यापूर्वी सामोरं गेलेलो आहोत, पण ही एकमेव
आ गए, आ गए.
अपलोड हो रहा है, अपलोड हो रहा है.
अशी निवडणूक आहे की तीन पक्ष एका महाविकास आघाडीचे आहेत आणि तीन पक्ष दुसऱ्या महायुतीमध्ये आहेत.
अरे मिल रहा है क्या कुछ?
ही वेळ आपणावर कुणी आणली? की पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग झाला की आम्हाला काँग्रेस मुक्त भारत करायचा, काँग्रेस संपवण्याचा प्रयोग झाला. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याचा प्रयोग झाला. 50 खोके एकदम ओके ही घोषणा आपल्याला माहिती आहे की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेत कार्यकर्ते घडवले, त्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, असे
ते मला बोलणं काय झालंय मला माहिती, बोलणं काय झालंय मला माहिती. बदल गया क्या?
हाँ, बदल गया होगा.
लोक फुटून गेले, त्यांना काय त्याच्या बदल्यामध्ये काही खोकी मिळाली? साहेब निघालेले आहेत, थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल.
ये लिंक डिलीट कर ले, डिलीट कर लिंक. कवर फोटो बघ कसा येतो, डिलीट कर.
त्याच्यानंतर पवार साहेबांची राष्ट्रवादी फोडली गेली आणि एक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी निवडणूक या ठिकाणी आता सुरू झालेली आहे.
हा कुठे आहे ना?
आपण या ठिकाणी सगळे सगळे जमलेले लोक आहोत, ते लोकशाहीच्या बाजूचे लोक आहोत.
परत चेंज करा. हे डिलीट कर पटकन लिंक.
हे महाराष्ट्र राज्य 1 मे 1960 ला घडलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मंगल कलश ठिकाणी आणला. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, सहकारी
डिलीट करू का? पटकन डिलीट कर. सांगितलं
स्टेजवर खाली
क्षेत्रामध्ये
डिलीट कर, डिलीट करायचं.
करावं.
कर्तबगार लोकांची फळी उभी केली गेली आणि
वाईफाई बंद मत करो, वाईफाई बंद मत
स्टेजवर
मोठं
करो आप.
मुलांनी जरा थोडं
कर्तबगारांचं राज्य म्हणून
हॉट
खाली व्हा.
महाराष्ट्र ओळखलं जात होतं.
स्पॉट ऑन करना, हॉट स्पॉट ऑन
आता आपण पाहतो आहोत की आपल्याला 1,500 रुपये देऊन लाडकी बहिणीची योजना राबवली जाते आणि आपल्याला फसवलं जातं.
चालू आहे, चालू आहे. इसको क्या कनेक्टेड है?
परंतु ज्यांच्या हजारो कोटींचे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ती माणसं त्या बाजूला महायुतीत गेलेले आहेत.
मैंने बहुत
ज्यांनी खोकी घेऊन पक्ष फोडले ते महायुतीत गेलेले आहेत. आणि अशी माणसं आज महाराष्ट्र घडवण्याची भाषा बोलतात, त्यांच्यापासून आपण सर्वांनी या ठिकाणी सावध राहिलं
एक सेकंड. हाँ.
हो साहेब, नेट बघा जरा, चालेल ना नेट राव, काहीतरी करा.
पाहिजे. मी आपला अधिक वेळ घेत नाही, पण एक गोष्ट सांगतो. मनमोहन सिंग प्राईम मिनिस्टर असताना पवार साहेब कृषी मंत्री होते, पृथ्वीराज बाबा पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते. त्या काळात या देशातल्या शेतकऱ्याला 73,000 कोटीची कर्जमाफी मिळाली. एवढी कर्जमाफी देशामध्ये कधी मिळालेली नव्हती. त्याची जाण आपण घेऊ आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सौभाग्यवती अरुणा
वायरलेस डिवाइस किधर है?
हाँ,
देवी पिसाळ वहिनी साहेब यांचं तुतारी वाजवणारा
वायरलेस
इधर आके देखना.
माणूस बटन दाबून त्यांना विजय करा विनंती.
या ठिकाणी आता यशराजजी भोसले साहेब आपले विचार मांडतील, त्यानंतर प्रचारगीत होईल.
हे भाई कवर बदलणार.
कृपया साहेबांची वेळ झालेली आहे, सर्वांनी सहकार्य करा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी यांना व्यासपीठ खाली करण्याची विनंती आहे.
हाँ बस बस वही कर. कैमरा तो कैमरा कैमरा
जे आपले मित्र पक्ष आहेत त्यांना त्या ठिकाणी बसण्यासाठी जागा द्यायची आहे. आपल्या घरच्या माणसांनी त्या पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे.
लाईव्ह चालू आहे, कवर पेज फक्त.
नमस्कार. आज या ठिकाणी
हो, नेट नेट द्यावं साहेब. हे बघा इथं काय चाललंय.
आपण सर्वजण Wai Khandala Mahabaleshwar वरनं
आज सभा झाल्यावर नेट देऊन उपयोग नाही मित्रा.
बैटरी है भाई, लो ना इसमें से.
आलेले साहेबांचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते,
इस
हे चेक कर.
आज आपण या ठिकाणी सौ अरुणादेवी शशिकांत पिसाळ
बंद करना अभी अपना वाईफाई,
क्या
यांच्या प्रचार
वाईफाई बंद करना.
मेरा
सभेसाठी
हाँ
क्यों
गावोगावातून सर्वजण जमलेलो आहोत. खरं तर तळागाळातून आलेलो आहोत, साहेबांच्या प्रेमापोटी आलेलो आहोत आणि जी सत्ता एका ठिकाणी केंद्रित झालेली आहे त्याचं विकेंद्रीकरण करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
हॉटस्पॉट बंद करू? भाई जल्दी आना था.
आज या ठिकाणी तिन्ही पक्षाचे प्रमुख शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस ते इथे उपस्थित आहेत.
कर ब्रो, एक सेकंड.
सर्व प्रमुख कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत.
हाँ हाँ नेट हो गया.
माझं सर्वांना एवढंच म्हणणं आहे की यंदा आपण आपल्या गावामध्ये, वॉर्डामध्ये सर्व ठिकाणी सांगून ठेवावं, आपलं चिन्ह पोचवावं. आणि मी फार काही न बोलता आपण सर्वजण साहेबांना ऐकण्यासाठी आलेला आहात. मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रचार गीतानं या वाई भूमीतील सभेचा, महाविकास आघाडीच्या प्रचार सभेचा प्रारंभ करीत आहे.
या ठिकाणी लोणंद नगरीचे युवा नेते संग्रामसिंह शेळके पाटील यांचं आगमन झालेलं, त्यांचं या ठिकाणी व्यासपीठावरती हार्दिक असं स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी. आवाज आहे का नाही वाईमध्ये?
अपलोड हो गया, कवर पेज चेंज हो गया, चेक कर लो.
हात असा वर करून आला पाहिजे एकदम कडक. सगळ्यांनी जरा दोन्ही हात वर बघायचे तुम्हाला.
दूसरे चैनल से भेजूं?
आम्ही संभाजीनगरून आलोय बरं, पण आम्ही राष्ट्रवादीचे आहेत. सगळ्यांचे हात ताट पाहिजे वर. माता बहिणींना तुम्हाला काय शेजाऱ्याची शपथ द्यायची का? सगळ्यांचे दोन्ही हात वर पाहिजे असे छान. आणि सगळ्यांनी आपल्याला ग्वाही दे, जोरदार आला पाहिजे आवाज. रामकृष्ण हरी.
अजून जरा ताकदीनं पाहिजे.
शर्ट फाटलाय त्याचा,
रामकृष्ण हरी.
बघलच बघ फाटलाय.
क्या बात है. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय ना, म्हणजे जिथे साहेब येतात तिथे आम्ही असतोच आणि प्रचार गीत घेतो. सध्या स्टेजवरती सरलाताई आहेत, बाजूला अभिजित भाई आहेत, इकडे लाडक्या बहिणी बसल्या.
उसको बंद कर देता हूँ,
नाही नाही, मला माहिती तुम्ही लाडक्या नाही. मी आयुष्यभर सांगतो, 15 वर्ष झालीत लग्नाला, पगार झाला का बायको परत जातो.
विहान, तुला कव्हर चेक करताना आलं का?
एवढे पैसे घेऊन ती माझं ऐकत नाही.
कव्हर पेज चेक करताना आलं का?
1500 हे काय ऐकणार आहे का?
लिंक कुणाकडे आलं?
हा हा, 1500 होते काय?
चेक करताना आलं का? काय जातंय कव्हर पेज?
आजकाल परवडत नाही बा. आपल्याला जे पाहिजे ते कोण देऊ शकते आपल्याला माहिती आहे. तेव्हा पिसाळताईंसोबत हे जे आहेत त्यांचे परत एकदा हात वर पाहिजे मला. सगळे खांद्याला खांदा लावून उभे असणारे. भारत माता की. एका भारताचा, या देशाचा, या गावाचा विकास करणाऱ्याला मतदान द्यायचंय.
ऊपर है का नहीं? ऊपर ले.
येणाऱ्या 20 तारखेला इथं बसायचं, दुसऱ्याला मतदान द्यायचं असं असणारे लक्षात ठेवा. जे पाप करते त्यांना जागेवर हार्ट अटॅक येतो.
अरे क्या कॉपी किया? पूरा कॉपी किया रे.
हा, मी तिथं लागेच हाय होतो, पण आता तुमची एनर्जी वाढूया. अतिशय छान एक मस्त प्रचार गीत आहे, सादर करताय आमचा मंच सरलाताई शिंदे आणि अभिजित शिंदे. हे नवरा बायको आहेत आणि मी भाऊ आहे त्यांचा.
ठीक है।
हा, यांना एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज करा, यांच्यासाठी घेऊयात गाणं.
थोडं.
हॅलो.
हाँ, उसको बंद करके इस पे चालू करूँ ना?
ये हो गया ना चेक? किसको बंद? मैंने वाईफाई बंद, हॉटस्पॉट बंद कर दिया
नहीं नहीं, ये बंद चेंज होगा, चेंज होगा, बंद करूँ?
चलो
हाँ बंद कर, बंद कर.
जल्दी कर लेकिन. हाँ ठीक है, ओके.
हॅलो.
सेटिंग
हॅलो
साऊंड वाला दादासाठी टाळ्या वाजवत नाही म्हणून ती पटकन लावू ना, जरा जोरदार टाळ्या साऊंड वाला दादासाठी पण करा. हा,
हो गया क्या?
आता त्याच्या मागे लागू नका, आता होईल तसं होईल.
जय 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 राष्ट्रवादी, जय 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 राष्ट्रवादी. हो राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादी, शरदरावांचे आम्ही सच्चे राष्ट्रवादी. राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादी, पवार साहेबांचे आम्ही सच्चे राष्ट्रवादी. शरदरावांचे आम्ही सच्चे राष्ट्रवादी.
पवार साहेबांचं गाणं आहे, टाळ्या पाहिजेत गाण्याबरोबर, जोरात टाळ्या पाहिजेत.
हो गया क्या?
भेज रहा हूँ, भेज रहा हूँ, भेज रहा हूँ.
सगळ्यांनी जोरात टाळ्या एकदा गाण्यासोबत.
काय? गेल्यात माग. हे फोटोग्राफर मागे गेल्यात ना? ऐक, मी मागे जातो आता फोटोग्राफर. लिंकचं कव्हर पेज चेक कर आणि मग सेंड कर.
भेजा, लिंक भेजा. हाँ.
सुजलाम सुफलाम.
लिंक भेजा नया लिंक.
सुजलाम सुफलाम या राज्यासाठी शरदरावांचे करूया
कवर पेज आ रहा है. कवर पेज.